तुळशीजवळ या वनस्पती लावल्यास आपल्यावर येऊ शकते मोठे संकट. तुळशीच्या रोपाचे हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व आहे. तुळशीचे घरात असणे म्हणजे लक्ष्मीचे वास असल्याचे मानले जाते. यामुळेच तुळशीचे स्थान पवित्र मानले जाते. तथापि काही वनस्पती तुळशीच्या जवळ लावणे टाळले पाहिजे, कारण यामुळे नकारात्मक परिणाम होऊ शकतो, असे धार्मिक ग्रंथ आणि प्राचीन परंपरांमध्ये सांगितले आहे. या वनस्पती तुळशीच्या पवित्रतेवर आणि तिच्या आसपासच्या ऊर्जेवर विपरीत परिणाम करतात असे मानले जाते. नंबर एक. काटेरी वनस्पती. काटेरी वनस्पती जसे की बाभूळ, गुलाब किंवा कोणतीही अशी झुडपे ज्यावर काटे असतात, तुळशीजवळ लावणे धार्मिकदृष्ट्या अशुभ मानले जाते. काट्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा असल्याचे मानले जाते आणि ते घरातील सकारात्मकतेला हानी पोहोचवतात. तुळशीला एक पवित्र स्थान असल्याने अशा झाडांना तिच्या आजूबाजूला स्थान देणे टाळले जाते. नंबर दोन. लिंबू. लिंबाचे झाड विशेषतः जादूटोणा किंवा नकारात्मक शक्तींशी संबंधित मानले जाते. धार्मिक परंपरांनुसार लिंबाच्या झाडांचा वापर काही प्रकारच्या तंत्रमंत्रासाठी केला जातो, त्यामुळे लिंबाचे झाड तुळशीच्या जवळ लावणे अधिक योग्य मानले जाते. तुळशीसारख्या पवित्र वनस्पतीजवळ अशा वनस्पती लावणे नकारात्मक परिणाम निर्माण करू शकते. नंबर तीन. आंवळा, आमला. धार्मिक मान्यतेनुसार आंवळा आणि तुळशी या दोन्ही वनस्पती अत्यंत पवित्र मानल्या जातात, पण त्यांना एकमेकांजवळ लावण्याची शिफारस नाही. त्यांची पवित्रता असूनही त्यांच्या ऊर्जेतील फरकामुळे त्यांना वेगळे ठेवणे उत्तम मानले जाते. नंबर चार. बेर किंवा बोर. बेराचे झाड किंवा बोर देखील तुळशीच्या आजूबाजूला लावण्यास टाळले पाहिजे. धार्मिक दृष्टिकोनातून बेराचे झाड अशुभ मानले जाते, कारण त्याचा वापर नकारात्मक ऊर्जेसाठी केला जातो असे मानले जाते. काही ठिकाणी बेराच्या झाडाशी संबंधित धार्मिक व अशुभ समज असतात, ज्यामुळे ते तुळशीच्या पवित्र ऊर्जेशी विसंगत मानले जाते. नंबर पाच. पिंपळाचे झाड. पिंपळाचे झाड हिंदू धर्मात पवित्र मानले जाते, पण तुळशीच्या आजूबाजूला ते लावण्याचा सल्ला दिला जात नाही. पिंपळाचे झाड हे शंकराशी संबंधित आहे, तर तुळशीचे रोप विष्णूला प्रिय आहे. धार्मिक दृष्टिकोनातून हे दोन झाडे एकत्र येणे योग्य मानले जात नाही, कारण प्रत्येक झाडाची ऊर्जा आणि शक्ती वेगळी असते. नंबर सहा. ताक म्हणजेच मदार किंवा सत्यानाशी.
आक म्हणजेच मदार किंवा सत्यानाशी ही वनस्पती आपल्या धार्मिक विधींमध्ये वापरली जाते, परंतु तुळशीच्या आजूबाजूला तिचे रोप लावणे टाळावे. धार्मिक मान्यतेनुसार आकचे रोप घरात नकारात्मक ऊर्जा आणते आणि ते अशुभ मानले जाते. आक आणि तुळशी यांची ऊर्जा वेगळी असते, त्यामुळे आक तुळशीच्या पवित्र ऊर्जेला बाधा आणते असे मानले जाते. यामागील धार्मिक कारणे. ऊर्जेतील असमतोल. तुळशीला सकारात्मक आणि पवित्र ऊर्जा मानली जाते, जी लक्ष्मी आणि विष्णूशी संबंधित आहे. परंतु काही वनस्पती अशा असतात ज्या नकारात्मक ऊर्जा किंवा शंकराशी संबंधित असतात, जसे की पिपळ. त्यामुळे त्या वनस्पती तुळशीच्या जवळ लावल्यास तिच्या पवित्र ऊर्जेमध्ये असंतुलन निर्माण होऊ शकते. धार्मिक अपवित्रता. काही वनस्पती जसे आक नकारात्मक शक्तीशी संबंधित मानल्या जातात, त्यामुळे अशा वनस्पती तुळशीजवळ लावणे तिला अपवित्र करण्यासारखे आहे असे धार्मिक ग्रंथ सांगतात. यामागील वैज्ञानिक कारणे. पोषकद्रव्ये. काही वनस्पतींना वाढण्यासाठी आवश्यक पोषणद्रव्ये तुळशीच्या मुळांमध्ये असलेल्या पोषकद्रव्यांशी स्पर्धा करू शकतात. अशा वेळी तुळशीचे रोप योग्यरित्या विकसित होऊ शकत नाही. झाडांच्या मुळांचा संघर्ष. काही झाडांची मुळे अतिशय विस्तारित आणि आक्रमक असतात, ज्यामुळे तुळशीच्या मुळांच्या जागेत हस्तक्षेप होऊ शकतो. यामुळे तुळशीच्या वाढीला अडथळा येऊ शकतो. तुळशीच्या रोपाच्या जवळ काही विशिष्ट वनस्पती लावणे धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून टाळणे योग्य आहे. तुळशीच्या पवित्रतेला जपण्यासाठी काटेरी, नकारात्मक ऊर्जेच्या वनस्पती किंवा विष्णुलक्ष्मीच्या विपरीत ऊर्जेच्या झाडांना तिच्या आजूबाजूला लावू नये. धार्मिक परंपरा आणि वैज्ञानिक कारणे यामुळे तुळशीजवळ योग्य वनस्पतींची निवड करणे महत्त्वाचे ठरते. मित्रांनो, तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.